जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. कसे आहात सर्वजण? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असाल. माझा आजचा विषय आहे Dr. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मला आज बोलायचं आहे. प्रत्येक जणांना त्यांच्या कार्याची जाणीव आहे. प्रत्येक जणांना त्यांनी त्यांच्या जीवन प्रवास कसा घालवला आहे तेही माहिती आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप संघर्षमय जीवन घालवलेलं आहे तेही माहिती आहे. पण मला आज ह्या विषयावर बोलावंसं का वाटलं? कारण जातीवादपणा खूप झालेला आहे. जातीवादी लोक खूप भरलेली आहेत. जातीपायी अनेक लोकांचे बळी जात आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत आणि त्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल असं मला वाटतं. खरं तर वयाच्या 7व्या वर्षी Dr. बाबासाहेब आंबेडकर शाळेत जाऊ लागले. शाळेत त्यांना अनेक अनुभव आले की आपल्याला इतर मुलांपासून दूर बसवतात. काही शिक्षक आपल्या वह्या पुस्तकांना हात लावत नसे. कुठे पाणी प्यायचे झाले तरी हाताची ओंजळ करून पाणी प्यावं लागे. आणि एवढंच नाही तर जेव्हा आई गेली तेव्हा त्यांचा सांभाळ सुद्धा त्यांच्या आत्यांनी म्हणजेच मीराबाईंनी केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी Dr. बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनप्रवास पाहिलेला आहे, वाचलेला आहे, त्यांना नक्कीच ह्या गोष्टीची जाणीव आहे. पण Dr. बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्याही परिस्थितीला घाबरले नाही. ते प्रत्येक परिस्थितीला तोंड देत गेले. डांबाखाली बसून अभ्यास केला. ग्रंथालयात खायला परवानगी नव्हती म्हणून पावाच्या तुकड्यावर दिवस काढणारे म्हणजे Dr. बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज आम्हाला त्यांच्याबद्दल बोलायला लागलं तरी डोळ्यामध्ये अश्रू येतात की खूप काही हा व्यक्ती आम्हाला देऊन गेलेला आहे. आज आम्ही बोलू शकतो ते आमच्या Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आमच्या भावना व्यक्त करू शकतो ते सुद्धा आमच्या Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आम्ही अन्यायाला वाचा फोडू शकतो ते सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये विरोध करू शकतो ते सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आम्हाला भिकाऱ्यापासून मालक केले ते सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आमचा श्वास, आमच्या प्रत्येक कृतीवरती Dr. बाबासाहेब आंबेडकरांचा अधिकार आहे. Dr. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आंबेडकर घराण्याचे नव्हते, फक्त बौद्ध समाजाचे नव्हते, फक्त एका धर्मासाठी नव्हते, तर अख्ख्या भारतातील लोकांसाठी आहेत. आज ते विश्वरत्न म्हणून ओळखले जात आहेत. आणि खरंच आपल्या महाराष्ट्राला ज्यांनी Dr. बाबासाहेब आंबेडकर वाचलेले आहेत त्यांना नक्कीच Dr. बाबासाहेब आंबेडकर समजलेले आहेत. पण जी वाचलेले नाहीत ते असे काहीतरी व्हिडिओ बनवून सुद्धा सोशल मीडियावरती अपलोड करत आहेत. ज्या वेळेला ते व्हिडिओ पाहते तेव्हा अक्षरशः म्हणजे डोळ्यामध्ये पाणी येतं की अजूनही लोक गलिच्छ विचाराच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत, अगदी विचार बुरसटलेले आहेत, म्हणजे मोह मायामध्ये अडकलेली इतकी लोक आजही आहेत आपल्या महाराष्ट्रात, ते तर सांगूच शकत नाही. जिथं तिथं भ्रष्टाचार चालू आहे फक्त आणि फक्त.
ते तर सोडाच, आज आचल आणि सक्षम प्रकरण पाहिलं तर अंगावरती शहारे येतात. आणि फक्त हे एवढं एकच प्रकरण नाही आहे, भरपूर प्रकरणं आहेत, भरपूर प्रकरणं आहेत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलच आपल्याला बोलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचणं गरजेचं आहे. बाप माणूस जर कोणी पुस्तक वाचलं असेल त्यांना ते कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये किती संघर्षमय जीवन काढलेलं आहे. आणि ती आत्ता आलेली लोकं संविधान बदलायची भाषा करतात. अरे, आणि वरून ती काही पोस्टही टाकतात की ज्या वेळेला सरकार बदलतं संविधान त्यावेळेला तुम्ही लोक काही बोलत नाही, पण ज्यावेळेला व्हिडिओ बनवला जातो त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती रिॲक्ट होता, सरकारविरुद्ध तुम्ही रिॲक्ट होत नाही. तर त्यांना मी सांगू इच्छित आहे की संविधान बदललं जात नाही आहे, संविधान दुरुस्ती केली जाते, हे पहिलं लक्षात घ्या. संविधानात काही कायदेशीर तरतुदी आहेत, त्याच्यामध्ये त्या कायद्याच्या कसोटीमध्ये बसूनच त्यांना त्या काही दुरुस्ती कराव्या लागतात. आणि ज्यांना संविधान कळलं ना, ज्यांना माहिती आहे की त्या आखणीच्या पलीकडे आपल्याला काहीच करता येत नाही, ते असे भाष्य कुणीही करत नाही. राहता राहिला मुद्दा असा की काही सोशल मीडियावरती लोक भरपूर काही गोष्टी टाकत आहेत, तर त्यांना मला एकच सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचे आहेत. आज स्त्रियांना सन्मानानं जगण्याचा अधिकार दिलेला आहे. जी स्त्री फक्त आणि फक्त साडीच्या घुंगटामध्ये होती, घुंगट घेऊन तिला चुलीच्या म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्याची परमिशन नव्हती, ती स्त्री आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. ती स्त्री आज लाखोंमध्ये कमवत आहे. आज महिला आरक्षण घेते आहे. प्रसूतीच्या वेळेला ती स्वतः म्हणजे लीव घेते आहे आणि त्या पेड लीव आहेत. पगाराच्या वेळेला बोनस घेत आहेत, पगाराला पगार बोनस, हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. मेन महत्त्वाचा 12 तासाहून 16 तासाहून काम करण्याची जी तरतूद आहे ती 8 तासांवर आणली, ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तरतुदीमुळे झालेलं आहे. आणि हे काही लोक विसरत आहेत, हे काही लोक विसरत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका समाजाचा विचार नाही केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजाचा विचार नाही केला आणि असंख्य जाती धामाचा विचार केलेला आहे, जे 18 बलुतेदार बसलेले आहेत त्यांचा विचार केलेला आहे. आज फक्त बौद्ध समाज आरक्षण घेत नाहीये, कितीतरी समाज आरक्षण घेतो आहे, पण त्यांच्या तोंडातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे कधीच निघलं जात नाही. आज एका बौद्ध समाजाच्या घरामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो पाहायला मिळेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो पाहायला तुम्हाला खूप कमी आणि क्वचित लोकांच्या घरीच पाहायला मिळतील. आणि हे वास्तव आहे. आणि ह्या वास्तवाशी तोंड देण्यासाठी ना आजच्या पिढीला खरंच म्हणजे विचार करायला सुद्धा वेळ नसतो. ते फक्त आणि फक्त ना स्वतःच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत.
त्यांना फक्त इतकंच दिसतं, शिवाजी महाराज, आंबेडकर, शाहू महाराज, फुले. अरे ही सगळी एक आहेत, एक आहे. थोर समाज सुधारक होऊन गेलेली आहेत ही लोक. ह्यांना वाचणं आणि ह्यांना समजून घेणं गरजेचं आहे. आज सावित्रीबाई फुलेंबद्दल जर बोलायचं झालं, सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिकण्याचा अधिकार दिलेला आहे. आपण शिकतो, मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता. त्यांनी स्वतःवरती थुंकणं, शेण, खतं सगळं काही घेतलं, पण त्यांनी त्यांची जिद्द सोडली नाही. आज सगळ्यांबद्दल आपण खरंच समजून घेणं गरजेचं आहे. फक्त ती एका समाजासाठी नव्हते. Dr. बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजाचा कधीच विचार केला नाही, कधीच नाही. तसं जर असतं तर आज चायवाला पंतप्रधान बनला नसता, चायवाला आज पंतप्रधान बनला नसता. आज छोट्यातल्या छोट्या व्यक्तीला सुद्धा आज सोशल मीडियासारखा प्लॅटफॉर्म आहे, ज्या प्लॅटफॉर्मवरती भिकारी सुद्धा करोडपती होऊ शकतो. आणि हे सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आज आम्हाला सन्मानानं, स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार आहे, तो सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि त्यामुळं ज्या उच्च पदावरती जाऊन बसलेल्या महिला आहेत, भरपूर महिला आहेत, भरपूर महिला आहेत, त्या महिलांसाठी सुद्धा माझं सांगणं आहे की तुम्ही ज्या उच्च पदावरती जाऊन बसलेला आहात ते सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. कारण महिलांना शिकण्याचा तर अधिकार लांबच, त्यांना चूल आणि मूल ही एकच गोष्ट माहिती होती आणि तीच आपल्या हिंदू समाजामध्ये होती. हे विसरत आहेत. काही काळापूर्वी पती मेल्यानंतर सती जायची प्रथा होती, ती प्रथा सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांमुळे बंद करण्यात आली. आणि मेन महत्त्वाचा मुद्दा असा राहतो, जर एखादी स्त्री विधवा झाली असेल तर तिला म्हणजे पुनर्विवाह करण्याची संधी सुद्धा Dr. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे क्रिएट झालेली आहे. हे आज लोक विसरत आहेत, हे आज लोक विसरत आहेत. आणि त्याची जाणीव करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की जाती जातीमध्ये एका महापुरुषाला वाटू नका रे, जाती जातीमध्ये एका महापुरुषाला वाटू नका, कारण त्यानं कधीच एका जातीचा विचार केला नाही, त्यानं कधीच एका समाजाचा विचार केला नाही, त्यानं कधीच एका धर्माचा विचार केला नाही. त्यानं समस्त हिंदू बांधवांचा, समस्त भारतीयांचा विचार केलेला आहे. जर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस संविधान लिहायला लागले असतील, काही लोक म्हणतात संविधान लिहिण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर कमिटी होती, पण ती कमिटी कोणीही त्याच्यामध्ये डिग्रीवाला नव्हता, लंडनमध्ये जाऊन शिकलेला नव्हता, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तो फक्त अधिकार किंवा ती पात्रता फक्त फक्त Dr. बाबासाहेब आंबेडकरांची त्या लोकांनी ओळखलेली होती आणि म्हणूनच आज सूर्यपुत्र म्हणून त्यांना ओळखलं जातं, हे विसरू नका. बोधिसत्व म्हणून ओळखलं जातं. आज आम्हाला प्रकाश देऊन गेलेला तो महामानव आहे आणि त्यांना आम्ही देणं लागतो. आणि ज्या वेळेला आमच्या संविधानावर कुणी बोट ठेवलं जाईल, आमचं नाही आहे, प्रत्येक भारतीयाचं ते संविधान आहे, ज्या वेळेला संविधानावर बोट ठेवलं जाईल त्या वेळेला आवाज उठवणं आपलं काम आहे.
आज कितीतरी लोकांचे जातीपायी जीव जात आहेत. अरे तुम्ही आम्ही माणूस आहोत, माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. आपण उंबऱ्याच्या आतमध्ये असतो तेव्हाच आपण प्रत्येक जाती धर्माचे असतो, एखाद्या समाजाचे असतो, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला आपण उंबऱ्याच्या आतमध्ये असतो त्यावेळेला आपण पर्टिक्युलर जातीचे असतो, पर्टिक्युलर धर्माचे असतो, प्रत्येक पर्टिक्युलर समाजाचे असतो. पण ज्या वेळेला आपण उंबऱ्याच्या बाहेर पडतो त्यावेळेला प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की आपण भारतीय म्हणून बाहेर पडत आहोत आणि आपण ह्या भारताचे नागरिक आहोत म्हणून बाहेर पडत आहोत. हे ज्या वेळेला प्रत्येकाच्या मनामध्ये ठासून भरलं जाईल ना, त्या वेळेला खऱ्या अर्थानं आपण माणूस म्हणून ओळखलं जाणार आहोत. खरं तर ह्या गोष्टीवरती मला एक गोष्ट म्हणजे आठवली की एक सुंदर जंगल असतं. जंगलामध्ये शेकडो हजारो पशुपक्षी गुण्या गोविंदानं राहत असतात. हिरव्यागार वनराईनं नटलेलं ते जंगल असतं, पाना फुलानं बहरलेलं ते जंगल असतं. पण एक दिवस घात होतो. ठिणगी पडते वनव्याची, ठिणगी पडते वनव्याची. ठिणगीचं रूपांतर बघता बघता आगीच्या लोटांमध्ये होतं. हाहाकार माजतो, पक्षी सैरावैरा धावू लागतात, पक्षी उडून जातात आणि त्यातलाच एक सोनेरी रंगाचा पक्षी मात्र त्या आगीमध्ये जळून खाक होतो. माणसाच्या माणुसकीचंही तसंच झालंय. सत्य झालंय माती मोल असं त्याचे मळे फुलले. माणसाचेच काय पण साऱ्या माणुसकीचे वाटोळे झाले. आज सांस्कृतिक आक्रमणानं थैमान घातले. खरंच आज सांस्कृतिक आक्रमणानं थैमान घातले. आजच्या स्त्रिया आपल्या बाल्यास आणि पाल्यास दूध पाजण्यास नकार देऊ लागल्यात. का? स्वतःचं शरीराचं सौंदर्य अबाधितपणे राखण्यासाठी. म्हणजे ही सिच्युएशन आहे. म्हणजे हे सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्य आहे बरं का, आणि ही संविधानानं दिलेली देण आहे आपल्याला, हे कुणीही विसरू नये. त्यामुळं मला हे शेवटी ही गोष्ट सांगावीशी वाटली की एक व्यक्ती समाजात समाज जागृती करू पाहतोय तर काही लोक त्याचा पाय खेचण्याचा प्रयत्न करू इच्छित असतात. आणि भरपूर लोक आपल्या समाजात असे आहेत की बाबा ती आपल्याला नेहमीच मागे खेचायचा प्रयत्न करीत असतात, कुठेतरी आपल्याला ट्रोल करण्याचा प्रयत्न करीत असतात. पण लक्षात ठेवा, आम्ही Dr. बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. कितीही काही झालं तरी आम्ही लढत राहणार आहोत, कारण त्यांचे आमच्यावरती, सर्वांवरती, प्रत्येक स्त्रीवरती, प्रत्येक स्त्रीवरती म्हणजे प्रत्येक स्त्रीवरती अपार अपार त्यांचे उपकार आहेत, हे कुणीही विसरू नये. कारण ज्या काळात सती जाण्याची म्हणजे सती जावं लागत होतं, ज्या काळात की बाहेर पडायला सुद्धा मुभा नव्हती, आज आपण सन्मानानं मानानं वावरत आहोत, खुले आम फिरत आहोत. अगदी म्हणजे आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य इतकं दिलेलं आहे, पण त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा कुणीही गैरवापर करू नये. भरपूर स्त्रिया अशाही आहेत आपल्या समाजात की म्हणजे चुकीच्या गोष्टी करत आहे संविधानाचा आधार घेऊन. म्हणजे मध्यंतरीच मी एक प्रकरण पाहिलं होतं की एकावरती केस फाईल करण्यात आली होती आणि ती खोटी केस होती. अशाही काही महिला आहेत. त्याबद्दल थोडंसं आपण कसं आहे माहिती आहे का, मी बोलायला गेलं तर खूप गोष्टी आहेत, पण आपल्याला व्हिडिओमध्ये <laughs> शॉर्टकटमध्येच बोलावं लागेल. थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर चला परत भेटू अशाच एका विषयासोबत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की अशा पद्धतीचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केले तर चालतील का आणि तुम्हाला ते आवडतील का, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन यायचा आहे आणि आशा करते की तुम्ही त्याच्यासाठी मला आवर्जून सपोर्ट कराल, कारण माझी ऑडियन्स तिथली लॉयल आहे. चलो बाय बाय, काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहा. बाय बाय सर्वांना.